नमस्कार मंडळी, The Gearshifter Vlogsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज निघालेलो आहे आम्ही एका नवीन राईडला. आम्ही म्हणजे आपल्या या राईडमध्ये आपल्यासोबत आज कोण कोण आहे सगळ्यांची ओळख करून देतो. संदीप आहे, देवा आहे, मनीष आणि दिनेश. तर दिनेशला तुम्ही आपल्या खेडच्या दौऱ्यामध्ये बघितलं असेल. देवा आज मला वाटतं पहिल्याच असेल आज आपल्या, तर फर्स्ट टाइम राईडला आहे आज आपल्यासोबत.
फर्स्ट टाइम आलोय.
मनीषला तर तुम्ही ओळखतात आणि हा आपला रोजचा कलाकार एक संदीप, जो सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसतो. अजून दोन कलाकार आहेत, एक म्हणजे आपला गौरव, जो लास्ट ब्लॉगमध्ये पण लेट झाला होता, या ब्लॉगमध्ये पण लेट झालाय. आणि एक येतोय तो भूषण दादा, तो मालाडला येऊन बिचारा कधीपासून थांबलाय. आता हा पांचा कधीपासून येतोय काय माहिती नाही. हे बघा कसे वाट बघतायत बघा दोघं.
फोन लाव रे, फोन लाव त्याला, फोन लाव भाई, फोन लाव.
कब आएगा कभी वो?
तो अशा प्रकारे दिनेशने आणलेली ड्यूक 200 आणि आपली ही मस्तानी, अशा दोन बाईक आहेत. पांचाळ कधी येतोय काय माहिती नाही गौरव. आणि एक आहे FZ आहे ना, जो भूषण दादा घेऊन आलाय.
आणि बस आहे.
आणि एक बस आहे. तर मनीषने रेनकोट आणला नव्हता. मनीषने रात्री ग्रुपवरती मेसेज टाकला, कोणाकडे एक एक्स्ट्रा पॅन्ट असेल तर रेनती असेल तर सांगा. रेनकोट पण नव्हता. मग शेवटी ताडपत्रीचा कपडा काढलाय.
एक एक मिनिट, एक मिनिट. तू पण सेम, तू पण सेम, तू पण.
हा, हे दोन ताडपत्रीचे कपडे होते ना, ते लावले आम्ही, जॉईन केले इकडे.
हा.
डबल लावलं.
हा काला कबाब एकदम कडक तयारी झालाय. आज मजा येणार आहे बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी.
खरंच खूप दिवसांनी मजा येणार आहे.
तर संदीप बघता ही सगळी जी दिसते ती आहे सगळी फोटोग्राफर गँग. आणि आम्ही कधीपासून, मला वाटतं एक 2-3 महिने झाले आम्ही प्लॅन करतोय की आता जाऊया, जेव्हा आपला ऑफ सीझन असेल तेव्हा कुठेतरी प्लॅन करूया. प्लॅन काय होत नव्हता, कसा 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 अचानक शेवटी झाला प्लॅन आणि निघालो आम्ही राईडला.
अचानक भयानक झाला प्लॅन.
अजून एक जण आमचा सुदीप भाऊ नाही आहे, मीच आहे.
आणि नाही, इकडे शूट आहे त्याला.
तो कुठे दापोलीला की इकडे? अच्छा, शूट आहे त्यामुळे तो नाही आहे, नाही तर तो पण असला असता जरा मजा आली असती. नेक्स्ट ट्रिपमध्ये त्याला आपण ऍड करू.
नक्की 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 त्याला ऍड करू.
हा मनीष काय एवढी वाट बघतोय, कोणाची वाट बघतोय रे एवढी?
पांचाची वाट बघतोय.
निघायचंय भाई, घाई लागली आहे.
बघ ना, 5:30 वाजता निघायचं होतं आणि आता वाजले किती आहे?
मी एक्झॅक्ट टाइमवर आला ना.
6 वाजून गेले. नेहमीप्रमाणे हा लेट झालेला आहे आता. आणि सगळ्यांचे चेहरे बघता मला असं वाटत नाही आज गौरवचं काय खरं नाही. आता ह्याला पहिला चोपतील, त्याच्यानंतर राईडला सुरुवात होईल.
अरे मी लेट झालो.
सो पेट्रोल वगैरे भरलंय तुम्ही?
नाही बरं,
नाही. तर गोरेगावला लास्ट टाइम सारखं आपण लास्ट राईडला निघालो होतो, तिथे पेट्रोल भरलं होतं. तसंच आता गोरेगावला पेट्रोल भरू. आणि सेम मला आज परत भूक लागली आहे जोरदार, मी नाश्ता काय करून नाही आलोय.
मला पण भूक लागली. खरंच खरंच मला पण भूक लागली यार. जाऊया
आणि गौरवच्या भरोश्यावर झालं, पुढे पुढे करून त्याने नेलं, कुर्ल्याला नाश्ता करायला नेलं आम्हाला माहिती आहे. आता आपण कुठेतरी जवळ करूया, आज आपण करूया.
आज आपण करूया. आज पूर्ण गाईड आपण करायचं.
ओ my God, Dinesh आहे आज आपल्यासोबत.
शर्मा आहे कदम ना, शर्मा आहे तो, शर्मा.
कदम चुकून नाव ठेवलंय.
हा उभे चुप.
आता हा कधी येतो त्याची वाट बघूया.
आला आहे ना.
हा नाही ना, नाही आला तर एका कोणाची तरी वांदे व्हायचे नाही,
नाही
नाही, बरोबर होत नाही.
बरोबर होतील ना. चला निघूया, चला.
चल चल.
काय आलं, वाजले किती?
याला कळत नाही किती लेट आला.
ह्याला तो कधीपासून आलाय
काय बोलतो दिनेश मुळे लेट झाला.
असं एक देईन ना साल्या, आम्ही कधीपासून वाट बघतोय.
काय ब्लॉग बोलायची गरज नव्हती.
चला जाऊ दे. जर 1 2 3 4 5 6, 6 जण झालेलो, 3 बाईक आणि अजून एक बाईक आणि भूषण दादा मालाडला आपली वाट बघतायत. तो आपल्याला घालणार आहे शिव्या चांगल्या. पटापट निघा तुम्ही, पुढे तरी व्हा, त्याला भेटा. आम्ही पण तिथेच येतो, टाइम्स ऑफ इंडियाला आपल्याला भेटणार होतो. ओके, 6:30 झाले राईड सुरुवात करायला. असं असतं, जेवढी जास्त जण तेवढं असं टाइमपास होतो असो, पण असली मजा तो सबके साथ आता है. सो आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला जाम धमाल बघायला मिळणार आहे, जाम मजा मस्ती करणारी मंडळी आहे ही. तुम्हाला या आपल्या ज्या खेडचे व्लॉग्स होते त्याच्यामध्ये तुम्हाला कळलं असेल की दिनेश, मनीष हे लोक किती मस्तीखोर आहेत ते. तो आजची ही राईड आहे आपली khopoliला. आता लास्ट आपला जो होता व्लॉग तो सुद्धा khopoliचा होता. म्हणजे बरीच मंडळी म्हणतील परत khopoliला का चाललं. सध्या वन डे ट्रिप करतोय, म्हणजे एका दिवसात रिटर्न येण्यासारखे असे जवळपास मुंबईहून जवळपास असे असणारे, म्हणजे अंडर 100 किलोमीटर्स असणारे असे कोणत्या प्लेस आहेत जे वन डे आपल्याला करता येतील, अशा प्लेस आपण करतोय. तर त्यामध्ये khopoliला बऱ्याचशा प्लेसेस आहेत ज्या तुम्ही वन डेमध्ये करू शकता. आता लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की आपण गेलो होतो khopoliला गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये. त्यानंतर आपल्याला बाजूला जो टाटा पॉवर हाऊस आहे तो एक छान असा नजारा बघायला मिळाला. त्यानंतर आजचा सुद्धा एक भन्नाट असा व्ह्यू आणि प्लेस बघायला मिळणार आहे तुम्हाला. नक्की तुम्ही एन्जॉय कराल हा ब्लॉग. सो आता जरा पाऊस आलाय त्यामुळे जरा ऑफ करूया आणि पुढे भेटूया. सो पेट्रोल पंपला आलोय आणि आपला भूषण दादा आलेला आहे आपल्या ब्लॉगमध्ये. पहिल्यांदाच ना, पहिलीच राईड करतोय. सो आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ फोटोग्राफर आमच्या ग्रुपचे, आमचे गोरियो सिनियर फोटोग्राफर आहेत आमचे.
आता राईड सुरू होती हा बस सिनियरिटी द्यावं नका ऑर्डर.
हा वाटतो वाटतो इकडे बघ, इकडे वाटतो हा दोन पोरांचा बाप आहे वाटतो. संतूर मॉम ने आमच्याकडे संतूर डॅड पण आहेत. <laughs> तर मंडळी सगळ्यांचा फ्युल अप करून झालंय. लाईनअप गाड्यांचा काही असा आहे, आपली मस्तानी, TVS Raider, Duke 200 आणि FZS आणि ही सगळी आपली मंडळी. तर किती वाजले दादा?
6:45.
6:45 झाले. 5:30 वाजता निघायचं होतं. लेट कोणामुळे झालंय?
पांचाळ.
पांचाळ. तर या सगळ्या ट्रिपचा, या सगळ्या राईडचा स्पॉन्सर गौरव पांचाळ असणार आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांनी पैसे त्याच्याकडून घ्या. हा काय,
डिसाईड झालं होतं ना, लेट येईल तो सगळा खर्च जाईल म्हणून.
आता पैसे आता पेट्रोलचे पण मीच भरले जातात ते पण.
हा ते त्याच्याकडून घे आता. सो पेट्रोलचा खर्च आमच्या भूषण दादाकडून आहे. So thank you so much.
Sponsorship.
ते स्पॉन्सर व्हिडिओ आहे भूषण मोहिते यांच्याकडून, माझी पहिली राईड म्हणून.
माझी पहिली राईड पनवेलला थांबल्याला.
ठीक आहे, चला निघूया. ओके, गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी 8:30 होत आलेत ऑलमोस्ट आणि आम्ही आता पनवेलला श्री दत्त स्नॅकमध्ये नाश्ता करायला थांबलोय. तर काय काय मागवलंय गौरव?
मिसळ पाव.
मिसळ पाव सगळ्यांना. 7
चहा नाही मागवली? चहा तरी मागवायची बाबा.
नाही तू सांग का नाही, जेवढं सांगितलं तेवढंच.
सांग का वेळेने बोल
एवढंच सांगणार.
बरोबर, जास्त पैसे खर्च नाही करायचे.
ना, असं काय करायचं का?
पैसे संपले नाही.
मी चहा नाही पित ना.
अरे भाई आजचा ट्रिपचा स्पॉन्सर तो आहे गौरव पांचाळ.
हो भाई, लेट
काय नाही, तसं पण मिसळचे पैसे नाही द्यायचे, दिला ना कॉन्ट्रीब्युशनच नाही द्यायचं मिसळचे.
हा भारी आयडिया रे.
किती रुपये?
देते तोच देणार होता.
60 रुपये.
No calculator. Thank you thank you.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
तर आम्ही टोटल आहोत 7 जण आणि इथे टेबल बरेचसे रिकामे नाही कारण खूप गर्दी आहे ऑलमोस्ट. तर अर्धी मंडळी इकडे बसलेत आणि बाकीची मंडळी ते बघा तिकडे.
रशियावरून आलेला आपला मित्र तो कुठे आहे?
देवा आला आला भाई साहेब आले.
एवढं काय कळणार.
हिरो ताली वाजवा, ताली वाजवा, ताली वाजवा.
चालेल चालेल, ऑफिसला
आमचे आजचे शेफ, शेफ नाही वेटर आहे.
ये भाई खा.
वा वा वा, खमंग मिसळ, मिसळ पाव, श्री दत्त स्नॅकची स्पेशालिटी.
आपल्याला काढून घेणार.
पाव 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 पाव. चहा पण आहे का विचारतो अब ह्याचं सांगा. हा नव्हता ना, ह्याने फक्त जेवढं सांगितलेलं मिसळ पाव तेवढं मिसळ पावच घेऊन आला.
हो, तेवढेच मिसळ पाव आणले.
चला आता सहनशक्ती नाही माझ्यात जास्त बोलायची, भूक लागली आहे. तर हे आता मी
भूक खूप लागले.
आणि इथं थांबलो हॉटेलला जेवतो, पनवेल नाही आलं.
संपवतो आणि त्याच्यानंतर भेटूया. श्री दत्त स्नॅकमधून नाश्ता करून आता निघालेलो आहे परत पुढच्या दौऱ्याला. इथून आपलं मला वाटतं 1-1.25 तासाचं अंतर आहे. आता मध्ये कुठे थांबायचा प्रयत्न नको करूया, डायरेक्ट प्लेसला जाऊया. मला वाटतं प्रत्येकाचं पोट भरलेलं आहे मस्तपैकी ना. आणि आता इकडे चेंज झालेले आहेत, भूषण दादाने सवारी हातात घेतलेली आहे आणि ॲक्शन कॅमेरा पण लावलेला आहे. त्या चला
ऍक्शन.
Thank you.
हे असे येडे, हे लोक असे येडे असतात म्हणून मजा येते लाईफमध्ये ना.
अरे वा, अरे
I I भाई माणूस ठेवलाय गाडी बिडी पुसायला. हा क्या बात है यार.
मनीष.
सर सर इधर थोडा नको नको राहू दे, तू आलास बस झाला, आलास हेच खूप. तर मंडळी आपण ज्या प्लेसवर जातोय तो आहे KP waterfall. आणि त्या वॉटरफॉलला जायला ॲक्च्युली 2 मार्ग आहेत, एक एक्झॅक्ट khopoliमधून आणि एक त्याच्या आधी एक म्हणजे 5 ते 6 किलोमीटर आधी एक रस्ता आहे लेफ्ट मारून, तो एक स्लोअर दाखवतोय. म्हणजे बेस्ट रूट आपल्याला khopoliमधून जो मेन आहे khopoli तिथूनच दाखवतोय. तर त्यानुसार आम्ही चाललेलो आहे आणि छोटासा ट्रेक आहे आणि कसं काय आहे ते पुढे बघायला मिळेल आपल्याला. आता khopoli 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे आपल्या इथून. आतमध्ये khopoliमध्ये आल्यावरती एक कमान दिसेल तुम्हाला की आपलं khopoliमध्ये सहर्ष स्वागत आहे. तिथून हा आतमधला रस्ता आहे. तुम्हाला लोकेशनवरती जर तुम्ही टाका की KP waterfall तर तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. तर आता आम्ही काही गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला.
वरती थोडासा ट्रेक आहे, त्यानंतर काही भूक लागेल तर त्यामुळे काहीतरी खाण्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या आता इथे जरा दुकानात वगैरे घ्यायचं आहे, त्या तिथे घेऊ. आणि पुढे कशी काय पार्किंगची काय व्यवस्था आहे ते बघायला लागेल. khopoliमध्ये तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्ही जेव्हा लोकेशनला लावाल तर तेव्हा इथे तुम्हाला ही एक एंड मिळतो, म्हणजे इथे तुम्हाला अलाउड नाही, कारण ही जो लोकेशन जे दाखवतं ना ते झेनिथ कंपनीचं आहे, म्हणजे बिर्ला कंपनी झेनिथ, तिची ही एंट्री गेट आहे आणि इथून प्रवेश बंद आहे. तर ते काका म्हणाले की या भिंतीलगतच एक रस्ता जातो खाली, तसे जावा. म्हणजे लोकेशनला आपल्याला दुसरा रस्ता दाखवतो, म्हणजे लोकेशनला तुम्हाला हा रस्ता दाखवणार, पण हा रस्ता एंट्री बंद आहे, त्यामुळे लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही पुढे याल. आता तुम्हाला मी दाखवतो रस्ता एक्झॅक्टली आहे कुठे तो. आता इथे दोन धबधबे आहेत, एक झेनिथ वॉटरफॉल आणि KP waterfall. तर आपण जाणार आहोत KP वॉटरफॉलला आणि दोघांचा बेस कॅम्प आहे तो एकच आहे खाली, तर तिचं लोकेशन हे दाखवणार, त्यामुळे इथे प्रवेश बंद आहे कारण ती कंपनीचं एंट्री गेट आहे. रोड हा दाखवला असला तरी आता आपण आलो या बाजूने, या रोडने सरळ, म्हणजे तुम्ही आल्यानंतर पहिला राईट मारायचा आहे. जसं तुम्ही एंटर केले बघा, आपण त्या वरच्या रोडने गेलेलो त्या कंपनीच्या ह्या रोडने, तसंच खाली यायचं आहे. बरोबर भिंतीलगतचा हा रोड आहे, भिंतीलगतचा रोड सोडायचा नाही, एकदम सरळ सरळ. इथे तुम्ही कोणालाही विचारलं तर कोणीही सांगेल. आणि समोरचा जो व्ह्यू आहे ना, सगळीकडे धबधबे, सगळीकडे धबधबे दिसत आहेत. तेव्हा if I am not wrong तो झेनिथ वॉटरफॉल आहे आणि तो जो दिसतोय सरळ एक ट्रॅक दिसतोय तो आहे KP waterfall. म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी सध्या त्याच्या रील्स पाहिल्या असतील, व्हिडिओज पाहिले असतील, जास्त कोणाला माहिती नव्हता, गेल्या वर्षीपासूनच तो सध्या फेमस होतोय, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नाही. झेनिथ वॉटरफॉल पण एक नंबर. आजच्या एका दिवसात दोन वॉटरफॉल करणं कठीण आहे, बघूया कसं काय आता रस्ता कसा आहे, वाट कशी आहे त्याच्यावरती, कारण बेस एकच असणार आहे. पहिला आपल्याला जाताना राईट साईडला हा झेनिथ वॉटरफॉल दिसतोय आणि आपल्याला जो जायचा आहे KP waterfall तो झेनिथपेक्षा जर असा वरती म्हणजे लेफ्ट साईडला आहे. अशीच ही गावातनं वाट जाते, मस्त ना. तो बघा समोरच तुम्हाला रेल्वे ट्रॅक दिसेल, रेल्वे ब्रिज आहे जो दोन बोगद्याच्या मधून असा थोडासा व्हिजिबल होतो. काय व्ह्यू आहे बघा, हा हा हा. तर गाव संपल्यानंतर असा एक रोड चालू होतो, म्हणजे काही बांधकाम नाही, असा ऑफ रोड आहे. म्हणजे फोर व्हीलर येते की नाही आता पुढे गेल्यावरच कळेल. आहे आहे बेस, हे बघा. हा म्हणजे फोर व्हीलर येऊ शकते आरामात इथपर्यंत. चला आज ऑफ रोडिंग पण झालेली आहे आणि हा थोडासा ना आपला जो ट्रेक असणार आहे तो असा जंगल ट्रेक असणार आहे, मजा येणार आहे. बरं झालं पाऊस नाही मिळाला. मला वाटतं एक आपण एक सांताक्रूजपर्यंत होतो तेव्हाच मला वाटतं एक पाऊस होता थोडाफार, कुर्ल्यामध्ये थोडंसं मळबट होती, त्यानंतर पाऊस अजिबात नाही, ऊन आहे ते ऊनच आहे. चला हा पण इकडचा स्थानिक आहे सो
करतो नाही मी.
माझे दाजी पोलीस मध्ये इकडे फिरायसाठी आले.
अच्छा, नाव काय तुझं?
शुभम.
शुभम. तर शुभम पण आपल्यासोबत येतोय. इथे दत्त मंदिर आहे, लोकेशन तुम्हाला कळेल, म्हणजे इथे गाड्या पार्क करायच्या आहेत, दत्त मंदिर लागणार आणि इथून आपल्या ट्रेकला होणार सुरुवात. सो आता गाड्या पार्क करूया. अजून एक नवीन मित्र भेटलेला आपल्यासोबत, मजा येणार आहे. आणि आता झेनिथला जायला हा रस्ता आहे आणि आपण ज्या KP वॉटरफॉलला जाणार आहे तो लेफ्ट साईडला. सो तो पण आलाय, ते कोणाची तरी वाट बघतो वाटतं. सो आता पहिलं रेनकोट वगैरे काढून घेऊया आणि तयारीला लागूया ट्रेकिंगच्या. चला.